बोपदेव घाटातील गँगरेप प्रकरणी मोठे अपडेट CCTV footage समोर आलं आहे. बोपदेव घाटात 21 वर्षीय तरुणीवर गँगरेप प्रकरणात 30 तासानंतरही आरोपींचा तपास लागलेला नाही. 3 आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांची 25 पथके वेगवेगळ्या दिशेनं रवाना झाली आहेत. दरम्यान एका CCTV फुटेजमध्ये तिघेजण दिसत असून पोलिसांनी त्या दृष्टीने तपास सुरू केला आहे. घटनेनंतर 15 मिनिटांनी हे संशयित पुढे जाऊन थांबले असावेत असा संशय पोलिसांना आहे आणि याबाबत मिळालेली माहिती अशी की गँगरेप प्रकरण उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी CCTV footage तांत्रिक डाटाच्या मदतीनं तपास सुरू केला आहे. जिथं घटना घडली तिथे मोबाईलला रेंज नाही. याशिवाय 10 किलोमीटर अंतराच्या परिसरात CCTV सुद्धा नसल्यानं तपासात अडथळा येत आहे. दरम्यान बोपदेव घाटात सासवडच्या बाजूला 3 संशयितांचं एक CCTV footage पोलिसांच्या हाती लागलं आहे आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. घटना घडल्यानंतर साधारण 15 मिनिटांनी हे संशयित पुढे जाऊन थांबले असावेत असा पोलिसांना संशय आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.